टायटॅनिक जहाजाबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे. एकोणीसशे बारामध्ये बनवलेलं जहाज जे कधीच बुडणार नाही अशी ग्वाही त्या बनवणाऱ्या हर्लँड अँड वुल्फ कंपनीने दिली होती. तिचं पुढे काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्या एका टायटॅनिकच्या गोष्टीमागे अनेक गोष्टी घडल्या. त्यातली एक गोष्ट तुम्हाला सांगतो. तर मंडळी, या बोटीवर जाण्यासाठी जसे अनेक लोक उत्सुक होते, त्यामध्ये एक मार्क नावाचा स्कॉटिश शेतकरी देखील होता. त्याला काहीही करून टायटॅनिकचा प्रवास करायचा होता. आयुष्यात जमवलेली सगळी जमापुंजी खर्च करून त्याने आपल्या पाच मुलं आणि दोघं नवरा बायको असे सात तिकीटं काढले आणि त्या दिवसाची वाट बघत स्वप्नात रमत दिवस काढू लागला. त्याला तो दिवस कधी येईल आणि आपण बायका मुलांसह टायटॅनिक जहाजातून प्रवास करू असे झाले होते. प्रवासाला सात दिवस बाकी असताना त्याच्याकडे असलेल्या एका कुत्र्याने त्याच्याच एका मुलाला चावा घेतला. स्कॉटची बायको म्हणाली, मी आपल्या मुलाला अशा अवस्थेत सोडून जाऊ शकत नाही, तुम्ही आणि चार मुलं जा प्रवासाला. त्यावर स्कॉटला मोठं दुःख झालं. त्याने आयुष्याची सगळी जमापुंजी यात खर्च केली होती आणि त्यावेळेस रिफंड वगैरे भानगड नव्हती, त्यामुळे सगळे पैसे वाया जाणार हे नक्की होतं. तरीही त्याने विचार केला की जाऊ द्या, गेले ते गेले पैसे, पण आपल्या मुलाला अशा अवस्थेत सोडून जाणं ठीक नाही, आणि तो सगळ्यांचं जाणं रद्द करतो. टायटॅनिकच्या प्रवासाच्या दिवशी स्कॉट किनाऱ्यावर उभं राहून डोळ्यातून ओघळणाऱ्या पाण्यासह टायटॅनिकला बाय बाय करतो. पाच दिवसातच टायटॅनिक बुडाल्याची बातमी येते. ते ऐकून स्कॉट आपल्या कुत्र्यावर इतकं प्रेम करतो की त्याच्याजवळून तो हलायला तयार होत नाही. ज्या कुत्र्याला तो गेली पाच दिवस शिव्याशाप देत होता त्याच्याबद्दल एवढं प्रेम उमाळून येतं की त्याला तो डोक्यावर घेऊन नाचतो. लक्षात ठेवा मंडळी, तुमच्या आयुष्यात काय लिहिलं आहे ते आज घडणाऱ्या घटनांवर ठरवू नका आणि त्यामुळे नाराजही होऊ नका. जे काय होतं ते तुमच्या भल्यासाठीच असं समजून पुढे जात राहा आणि नशिबाला दोष देणं बंद करा. बघा, पटतंय का?